व्यापारीने तीन हजार एक बच्चा ना सांगा ना.
आणि तुम्ही काय कानाने घेतलेले आहेत?
आम्ही पहिले हजार प्रमाणे मागात, नंतर पंधराशे प्रमाणे लिहिता.
हम्म तर मित्रांनो हजार रुपये कान मागितले होते आणि पंधराशे रुपये कान माल घेतलाय. माल चांगला, पंधराशे रुपये कान, तीन हजारला जोडी. मित्रांनो पंधराशे रुपये कान घेतले, तीन हजारला जोडी. पिलू छान आहेत बघा. मित्रांनो पाच हजार रुपये जोडी घेतले, अडीच हजार रुपये कान या ठिकाणी माल पडला दाना. पिलू छान आहेत. अडीच हजार अडीच हजार सांगायची होती, दोन लाख खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा. मित्रांनो बावीसशे सांगायची किंमत होती, पंधराशे ला घेतलाय. पिलू छान आहे बघा. सांगायची किंमत का होती व्यापाऱ्याची?
बाराशे
बाराशे रुपये. आणि तुम्ही कितीला घेतलं? आठशे ला.
ते आठशे.
तर मी
ते तीन हजार सांगायचे, बावीसशेला घेतलं.
आणि तुम्ही कितीला घेतलंय? बावीसशे ला घेतलेलं. तर मी नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
सदतीसशे त्या सांगतात,
सदतीसशे सांगतायत मित्रांनो, चार हजार मागाची किंमत आहे.
शंभर कमी चार चार लावा.
एकोणपन्न एकोणचाळीसशे सांगायची किंमत होती, सदतीसशेने सोडून दिलेला आहे. माल चांगला आहे बघा. दादांनी घेतलाय. कुठून आहे तुम्ही? कुठून आहेत? देवळ्याचे आहेत. सदतीसशेने घेतलेले आहेत. तर मित्रांनो देवळ्याचे दान ते मेंढी पालन करतात. सदतीसशेने माल घेतलाय. माल चांगला आहे बघा. पाच नग आहेत टोटल. पिलू चांगले आहेत. या ठिकाणी पिलांचा शोधा चालू आहे. या
तुझ्या करताय मागून गेलं हे पण त्यात आम्ही हे शे दोनशे रुपया कर.
मेंढ्या आहेत मित्रांनो, माल चांगला आहे.
हा
साडेचार हजार रुपयाला मागितला दानने. किती अपेक्षा आहे तुम्हाला शेवट? चार सहाशेची.
नाही,
किती सांगितले मग?
साडेतीन पर्यंत.
हा, साडेतीन हजार कानाचे.
साडेतीन.
तुम्ही काय काय कान मागितले?
मी पाच हजारांनी सांगलो भाऊ, पाच हजार कानाचे बोललो दादा.
छत्तीसशे आणि साडेतीन असा शोधा अडकला मित्रांनो. पिलू चांगले आहेत बघा. शंभर वरून शोधा अडकला. दादा नाही बोललेले. पिलू चांगले. जर शोधा आला तर शंभर टक्के आपण शोधा दाखवू. या ठिकाणी माल चांगला आहे.
आता साडेचार ना मागी घ्या तो पावणे पाच ना देणार. काय बाई बरोबर नाही नाही एक बाद इथे नाही नाही
साडेतीन मागितले, पावणे पाचच्या अपेक्षा दहांना. माल चांगला आहे या ठिकाणी.
त्या अब एवढं बकरं सारं बाजार मग सात हजार बकरी उनकडे नेमन जाते पाहून समोर साडेचार ना मागितलं फक्त पाहून शंभर शे दोनशे रुपया
नाही, बरोबर आहे ते.
तर चार हजारने मागून घेतले दहाने.
करता
माल सोडलेले नाही या ठिकाणी. शेवट किती सोडायचं आहे तुम्हाला?
पावणे पाच सांगाल त्या भाऊ.
पावणे पाचचीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो पावणे पाचचीच अपेक्षा आहे दहांना. माल चांगला या ठिकाणी.
बोल काय तुला पाहिजे
पिलू छान आहेत बघा.
या जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिल्लं चांगले होते. किती सांगितले होते
या ना तेरा हजार.
आणि ते किती म्हणत होते शेवट?
ते नऊ हजार.
नऊ हजार पर्यंत आले होते. का अपेक्षा होती तुम्हाला मग?
हां, आम्हाला साडे दहापर्यंत द्यायचे.
साडे दहा पर्यंत होते अपेक्षा. तर मित्रांनो बघा, तेरा सांगायची किंमत आहे, नऊला मागितले गेले आहेत. साडे दहाच्या अपेक्षा दहा ना. पिल्लू छान आहेत बघा, माल चांगला आहे.
तुझी मर्जी आहे. देख एक बाजूला का मी तुला खाली घ्यायचं मला, मी तुझ्या संग मजाक नाही करायला.
सात हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो, सहा हजारला मागितला दहा आणि पाळायला.
हा, सहा हजाराचे मागितला.
पिलू चांगला आहे बघा, मेंढा काय अडचण नाही.
हा मग
शेवट का अपेक्षा तुला मग?
सात हजार.
सातशेच.
सहा हजार दिला ना का भाऊ? देस का भाऊ? देख तुला अजून विचार आहे ना तुला आईले.
सहा हजारला मागितला गेलाय दादा, ते नाही म्हणतायत.
बोल देस ना.
मेंढा चांगला आहे. तर मित्रांनो सात हजार सांगायची किंमत होती. किती घेतला आता? साडेसात.
साडेसहा हजाराचा.
तर साडेसहाला खरेदी झालाय. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर पूर्ण लॉटचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. साडेआठ सांगायची किंमत आहे, सव्वा सहा आणि मागितले गेलेत. पाहू आपण शोधा कुठंपर्यंत होतोय. पिल्लं चांगले आहेत बघा या ठिकाणी.
कशी टाकायची मामा? बोला.
साडेआठ हजार, सव्वा सहा हजार.
साडेआठ. सव्वा सहा.
तर मित्रांनो साडेआठ आणि सव्वा सहा असा चालू आहे शोधा. पाहू आपण.
मग कशी टाकणार? सव्वा आठ नाही.
सव्वा आठ साडेसहा असा व्यवहार चालू आहे मित्रांनो. साडेसहाला मागितले गेले, दहा ना सव्वा आठची अपेक्षा आहे.
साडेसात टाकताय बघा.
साडेसात करून दिलेत. साडेसात सव्वा आठ असा व्यवहार होता मित्रांनो बघा. पिलू छान आहेत, काय अडचण नाही. मित्रांनो सहा हजार मागितले तर शेवट का अपेक्षा आहे तुम्हाला? तेवढीच अपेक्षा आहे का?
आठ हजार.
आठ हजारची अपेक्षा आहे. तर मित्रांनो आठ हजार रुपये सांगायचे शेवट त्यांचे. पिलू छान आहेत बघा, काय अडचण नाही, माल चांगला आहे. तर मित्रांनो सहा हजार जोडीचे सांगायचे, सत्तावनशेला मागितले दहाने. बाबांते नाही म्हणतायत. काय अपेक्षा आहे शेवट? सातच अपेक्षा आहे मग.
सव्वा हजार सांगा. सव सव
हा, तर मित्रांनो सहा हजारचीच अपेक्षा आहे. पाच सातशेला मागितले गेले. पिलू छान आहेत बघा. तर मित्रांनो सहाची जोडी आहे दहांची, माल चांगला आहे या ठिकाणी. पिलू छान आहेत बघा, काय अडचण नाही. तर या ठिकाणी या पिलांचा शोधा चालू आहे. दादाने मागितले चार हजारला एक पिलू. किती म्हणतायत ते? ते काय सांगतायत?
ते पाच हजार सांगताय.
तुम्ही चारला मागितले, साडेचार ला मागितले.
साडेचार ला.
किती सोडायचं शेवट मग?
पाच लाख सोळा.
पाच लाख सोडायचं. तर पाचची जाडी मित्रांनो बघा, साडेचार चांगली मागून घेतली. पाचची अडी आहे त्यांची, काय अडचण नाही, माल चांगला आहे या ठिकाणी. मोकळा कर. तर गावरान जातीमध्ये bokad आहे मित्रांनो बघा, पायामध्ये धरले दोघं जोडी आहे, सोबत आहेत. पिलं छान आहेत, हे दोघं आहेत पट्ट्यावाले. काय किंमत सांगायची जोडीची?
सहा सहा.
मागणी झाली काही?
हा म्हणजे हा मागितले सहा हजार दोन्ही, म्हणजे एक एक सहा सहा.
मागणी काही मागितलेत का काही बॉस? एक एक सहा सहा सांगतायत आणि सहाला दोघी मागितले आहेत बॉस.
हा
काय अपेक्षा आहे शेवट मग?
ते सहा आणि
सहानेच अपेक्षा आहे. तर मित्रांनो बारा हजारचीच अपेक्षा आहे जोडीची. पेलू चांगले आहेत बघा, सहा हजारला मागितली गेली जोडी, सोडलेली नाही दहा, माल चांगला आहे.
मेंढ्याचा सौदा चालू आहे या ठिकाणी मित्रांनो. सहा हजार रुपये सांगायची किंमत आहे. पिलू छान आहे बघा या ठिकाणी, माल चांगला आहे. तर पाहण्यालायक माल आहे मित्रांनो.
या गेला मग आता हे काम जाईल ना ते समज.
किती झाले मागणी?
सहा हजार.
मागणी किती झाली?
साडेचार हजार.
साडेचार. का अपेक्षा शेवट मग?
पाच हजार.
पाच हजार पण द्यायला पाहिजे. तर मित्रांनो सहा सांगायची किंमत आहे, साडेचार मागितले, पाच हजारच्या अपेक्षा दहा. पिलू छान आहेत बघा. गावरान जातीमध्ये जोडी आहे, माल चांगला आहे या ठिकाणी. पिलू छान आहेत बघा. शोधा चालू आहे. काय सांगायची किंमत?
घ्यायचं का? अकरा हजार.
कितीला मागितले?
ते पण जाईन का वर?
कितीला मागितले जोडी?
साडेचार.
साडे
नाही हो, जोडी नाही.
एक कितीला मागितला?
चार ला मागे.
चारला. तर मित्रांनो चारला मागितला, साडेपाच हजार रुपये सांगायची किंमत आहे. शेवट किती सोडायचा आहे मग सिंगल?
शेवटी तेवढे देणार.
तेवढ्याला जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो अकरा हजारची गाडी आहे त्यांची बघा. पिलू छान आहे, साडेपाच हजार कानाचे सांगतायत, चार हजारला मागणी झालेली आहे. पिलू चांगले आहेत, काय अडचण नाही. गावरान जातीत bokad आहे, बेचाळीसशे सांगायची किंमत आहे.
दोन हजार. दोन हजार.
दोन हजारला मागितला. किती म्हणताय शेवट तुम्ही?
पस्तीसशे घेऊन घे, पस्तीस.
अरे
दोन ला मागितला, पस्तीसशे सांगितलं दहाने.
काय मागायचं तुम्हाला?
शेवट पस्तीसशे पर्यंत यायला पाहिजे बुवा, पस्तीसशे यायला पाहिजे बुवा.
पस्तीसशे पस्तीस.
मित्रांनो चार हजार सांगायची, दोन ला मागणी झाली, साडेतीनच्या अपेक्षा दहा ना. पिलूचा आणि bokad आहे मित्रांनो, माल चांगला आहे बघा. दादांनी गावरान जातीमध्ये bokad आणलेत मित्रांनो. जोडी आहे, पिल्ल चांगले आहेत बघा. काय किंमत सांगितली जोडीची?
सहा सहा हजार.
मागणी झाली काय?
नाही, अजून नाही मागितलं.
किती अपेक्षा शेवट?
देऊन देऊ ना पाच पर्यंत.
पाच पाच ला दहा हजार सांगतायत ना मग तरी बी.
नाही मग सहा साडे सहा हजार सांगितले ना त्यांचं दोन्ही सहा सहा.
तर मित्रांनो दहा हजार सांगायची किंमत आहे. पिल्ल चांगले आहेत बघा, माल चांगला आहे. खरेदी करा तर शंभर टक्के बार्गेन होईल. क्वालिटी पण माल आहे. या ठिकाणी शिरोही जातीमध्ये सहा नग आणले दादांनी. माल बघा, माल चांगला आहे. एक तीन महिन्याच्या आसपासचे पिलं वाटतायत मला. पिलू चांगले वाढलेत मित्रांनो, काय अडचण नाही. क्वालिटी बंद पिलं आहे. काय किंमत सांगायची यांची?
कोण यांचे का?
हा, सहा हजार रुपये सांगायचे मित्रांनो.
सहा हजार रुपये.
पिलू छान आहेत. कितीला मागितले?
आम्ही अडोतीसशे ला मागितलं.
अडोतीसशे. शेवट कितीला सोडणार आहे?
शेवट साडेचार ला.
तर मित्रांनो अडोतीसशे मागणी झाली, साडेचारच्या अपेक्षा शेवट सहा हजार सांगायची किंमत आहे. शिरोही जातमध्ये मित्रांनो पिलं छान आहे त्या ठिकाणी. शोधा झाला तर शंभर टक्के आपण शोधा दाखवू. तर एकेचाळीसशे मागितले गेले होते मित्रांनो, बेचाळीसशेची अडी आहे दादांची. पिलू छान आहेत, काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा या ठिकाणी. तर मित्रांनो राजस्थानी पॅच मध्ये bokad आणतात दादा, ते नेहमी माल चांगला आहे बघा. पिलू छान आणलेलं आहे.
काय किंमत सांगायची होती?
हा कोणते राजस्थानी का?
काय किंमत सांगितली होती? हा, आणि ते कितीला मागतायत?
प- पा- पा- पाच हजारला. हे स- साडेतीनला चारला मागतायत, चार.
किती सांगितलं त्यांना शेवट?
हा हा
साडेतीन सांगितले का? तर साडेतीन सांगितले त्यांना मोठ्या पिलाचे. पिलू छान आहे बघा. आणि हे दोन दोन हजार रुपये सांगायची किंमत यांची. माल चांगला आहे बघा या ठिकाणी, पिलू छान आहे. तर गावरान जातीमध्ये पाठीचा शोधा झालाय मित्रांनो. एक पाच महिन्याच्या आसपास पिलू वाटतंय मला. पिलू छान आहे. काय किंमत सांगायची होती?
देऊन दिले साडेतीन ला.
सांगायची किंमत काय होती तुमची?
सांगायचे का होते पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये. साडेतीन ला सोडले. मित्रांनो पाच हजार सांगायचे होते, साडेतीन ला पिलू सोडून दिलेले आहे. माल चांगला आहे बघा. आणि या ठिकाणी यांच्याकडे जोडी पण आहे. पिलू छान आहे. या जोडीची काय किंमत सांगायची?
जोडीला का सांगितलं दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये सांगायचे. किती सोडायचे?
यायला आठ पर्यंत द्यायचे.
तर मित्रांनो दहा हजार सांगायचे, साडेआठ पर्यंत अपेक्षा आहे त्यांना. पिलू छान आहेत बघा, जोडी माल चांगला आहे. तर या ठिकाणी शिरोही जातीमध्ये लोडेड शिळे मित्रांनो. एक अडीच तीन महिन्याच्या आसपासचे गाभण वाटतंय मला ते. पिलू बघा, पिलू छान आहे. शेळी चांगले आणलेले. काय किंमत सांगायची?
पंधरा हजार.
पंधरा हजार. मागणी झाली काही?
झाले ना.
कुठून आहे तुम्ही?
नांदवण.
नांदवनचे. कितीला मागितले?
ती बाराला मागितले ते.
काय अपेक्षा आहे मग शेवट?
शेवट पंधरा.
पंधराचीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो बाराला मागणी झालेली आहे, पंधरा हजार सांगायची किंमत आहे. नांदवनचे दादा ते आहेत. राजस्थानी शेळी मित्रांनो शिरोही जाते. पिलू छान आहे बघा, माल चांगला. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये शेळी आहे आणि शेळीने नुकतीच तीन पिलं दिले आहेत. पिलू बघा, पिलू छान आहेत, माल चांगला आहे. तिघं पिलं त्या शेळीचे आहेत मित्रांनो. या शेळीचे पिलू छान आहेत त्या ठिकाणी. काय किंमत सांगायची शेळीची?
पंधरा आया.
मागणी झाली काही?
हा नाही मागितले नाही आई.
मागितले का काही? कितीपर्यंत सोडायचे शेवट?
बारा तेरा.
बारा तेरा. तर मित्रांनो पंधरा सांगायची किंमत आहे, बारा तेरा पर्यंत अपेक्षा आहे दहाला. तीन पिले आहेत बघा, पिलू छान आहे त्या ठिकाणी. sakri बाजारात आलेले आहेत आणि ते विकायला. माल चांगला आहे. तर दादांनी गावरान जातीमध्ये माल आणला मित्रांनो नेहमीप्रमाणे. पिलं चांगले आहेत, माल छान आहे. काय किंमत सांगतायत आज तुम्ही?
मांगी रिया पसंत नहीं पड़ी रहा बच्चा.
काय किंमत सांगतायत आज?
मी बेचाळीस कान दिले भाऊ.
दिले गेले का? आणि सांगायची किंमत काय होती?
साडेपाच.
साडेचार. एक टोक व्यवहार होऊन गेला.
हो.
तर मित्रांनो बघा लवकर व्यवहार होतो या ठिकाणी. साडेचार सांगायची किंमत होती, बेचाळीसशे सोडून दिले. टोटल माल सेल झालेला आहे. पिलू छान आहेत बघा.
मी तीन हजार बोलले ते पंधराशे मागताय.
या ठिकाणी या पिलाचा शोधा चालू आहे मित्रांनो. दादा ते नेहमी sakri मार्केटला तर तीन हजार सांगायची किंमत आहे, पंधराशेला मागणी झाली. पाहू आपण शोधा कुठंपर्यंत होतोय. का अपेक्षा शेवट तुम्हाला एक
बोल ना पुन्हा डायरेक्ट टीव्हीवर चालू, बोल लवकर.
कितीपर्यंत घेणार?
हा
कितीपर्यंत घेऊ शकतात? तीन हजार सांगितले त्यांनी.
अठराशे अठराशे.
अठराशे. तर मित्रांनो अठराशे पर्यंत मागतायत. तो आपण कुठेपर्यंत शोधतोय. माल चांगला आहे या ठिकाणी. तर मित्रांनो माल बघा, माल खूप चांगला आहे या ठिकाणी. त्याच्यातला एक घेतलेला आहे आणि पंचवीसशे रुपये सांगायची किंमत होती त्यांची. पिलू छान आहे बघा. कितीला दिलाय?
दोन हजारला दिले.
दोन हजारला सोडून दिला. तर मित्रांनो दोन हजारला सोडून दिलाय. कायम sakri मार्केटला आणि ते छान पिलं आणलेत बघा या ठिकाणी. माल चांगला आहे.
या ठिकाणी मेंढीचा शोधा चालू आहे, कटिंग साठी शोधा चालू आहे मित्रांनो.
काय लिशी शेवट
पिलू चांगला आहे.
तुला बी साजा होते मला चार फायनल काय लिशी एकच बोलू ते मला.
चार हजारला मागणी झालेली आहे. सहा हजार सांगायची किंमत आहे.
कितने उतरे को मी सात हजार सांगा ना.
सात हजार म्हणताय दहा ते.
पक्का पाच हजार.
हो, आपण शोधा कुठं पर्यंत होतो याचा. पिलू छान आहे मित्रांनो.
एक दोन तीन चार पाच गेले तर साडेपाच हजार शंभरच राहून दिला, शंभर राहू दे मला. ते दोन्ही राहू दे.
साडेपाच हजार दिले दादांनी. हो, आपण कितीपर्यंत शोध होतोय.
चवलेनी भेटले, चवलेनी.
सहा हजारच्या आधी साडेपाच ला मागणी झाली.
शंभर कमी आहे, साडेपाच हजार शंभर रुपये राहिले मला.
अरे तू पुढे बोल बरी वयस्कर.
चिठ्ठी पावतीनं पैसे देते मला.
साडेपाच हजार देऊन टाकले दादांनी.
सात माणूस का
सहा सांगायची किंमत आहे, साडेपाच मागणी होऊन गेलेली आहे.
कितला पैसा आहे?
पिलू छान आहे बघा.
साडेपाच दिदी ना. आता इमानदारी मग सव्वा शंभर धक्का आहे. मग कितना पैसा आहे भैया?
तर या ठिकाणी शोधा झाला मित्रांनो. दादाने खरेदी केलेली. कितीला घेतली?
सहा हजाराची.
सांगायची किंमत काय होते?
ते तर लई सात हजार सांगू राहिले, सहा हजाराची दिले ते.
तर मित्रांनो सात सांगायची किंमत होती, सहाला खरेदी केली. मेंढी चांगले बघा, पिलू छान आहे. गावरान जातीमध्ये माल आणला आणि bokad आहेत मित्रांनो. एक अकरा बारा महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिलू बघा, पिलू छान आहेत. जोडी आहे दोघं एका आईचे पिलू वाटतायत. काय सांगितलं जोडीचे? काय किंमत?
पंधरा हजार रुपये.
मागणी किती झाली?
अकरा बारा पर्यंत, तेरा पर्यंत.
काय अपेक्षा आहे शेवट? तेराची अपेक्षा आहे. तर मित्रांनो पंधरा सांगायची किंमत आहे, अकराला मागणी झाली, दहा तेरा हजार पर्यंत अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू छान आहे.
बोल काय ते
गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. याचा सुद्धा चालू आहे या ठिकाणी. माल सुंदर आहे, काय अडचण नाहीये.
बोला. अरे बारी रे कान बिन बरं काय
दादांच्या शोधाला होता त्या ठिकाणी. किती सांगितले
याचे तीन हजार.
या लहानचे?
हा
किती मागताय तुम्ही?
दे बाराशे रुपया. कोंबडी घेऊन घ्या कोंबडा.
बाराशे मागितले, तीन हजार सांगायचे. बाराशे ला मागणी झाली एकाची. सोडलेले नाही दहाने.
पहिले पहिले भेटणार पंधराशे प्रमाणे जय होय.
किती पर्यंत झालं पाहिजे शेवट?
याला पंचवीसशे प्रमाणे जोडीचे पाच हजार मागून राहिले.
तर मित्रांनो पंचवीसशे रुपये अपेक्षा आहे दहांना, पाच हजार जोडीची अपेक्षा आहे. पिलू छान आहे, काय अडचण नाही बघा, माल चांगला आहे. गावरान जातीमध्ये bokad आहे मित्रांनो. पिलू बघा, एक सहा महिन्याच्या आसपासचा माल आहे. काय किंमत सांगितली त्यांना?
आता का साडेचार हजार सांगितलं.
हा, आणि ते किती म्हणतायत?
ते तीन पर्यंत मागताय.
काय अपेक्षा आहे तुम्हाला शेवट मग?
शेवटी चार पर्यंत.
चार हजार पर्यंत जायला पाहिजे. तर मित्रांनो साडेचार सांगायची किंमत होती, तीन ला मागणी झालेली आहे, पण दहा ना चार हजारच्या अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू छान आहे, पाण्याला माल मित्रांनो, काय अडचण नाही, माल छान आहे.
गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, अदंत आहे, अंडू हे स्वतः चालू आहे त्याचा बघा, माल खूप चांगला आहे. गावरान जातीमध्ये बघा वाढलेला आहे bokad. दादांचा माल आहे आणि दादांते शोधा लावणार आहेत त्या ठिकाणी. मार्केटला सुरुवात आहे मित्रांनो. चांगली किंमत, काय किंमत सांगितली त्यांना? किती किंमत सांगितली तुम्ही?
याला साडे दहा हजार.
साडे दहा हजार सांगितले. किती म्हणतायत ते?
आठ हजार.
आठ हजार म्हणतायत. तर मित्रांनो साडे दहा सांगायची किंमत आहे, आठ हजारला मागणी झाली. पो आपण कितीपर्यंत शोधतो या ठिकाणी. किती दिले? किती दिले?
साडेआठ दिले त्यांनी, पण आम्हाला नाही भाव पडू राहिला ना.
किती म्हणताय तुम्ही मग?
आम्ही साडे दहा सांगितले, ते पण साडेआठ दिले.
शेवट किती सोडायचे?
दहा हजारला सोडली शेवटी.
दहा हजारला. तर मित्रांनो दहा हजारच्या अडी साडेआठ हजार दिले दहाने. पाव पण शोधा कुठपर्यंत होतो या ठिकाणी. तर मित्रांनो दहाची अडी आहे त्यांची, नऊ पर्यंत सांगितले होते, मी नाही बोलले दहा ते साडेआठ ला मागणी झाली होती समोर. त्याचे माल चांगला, काय अडचण आहे बघा. तर दहाने sakri मार्केटमधून मेंढा खरेदी केला, पिलू छान आहे बघा. सांगायची किंमत का होती व्यापाऱ्याची? त्यांनी काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
साडेतीन.
आणि तुम्ही तीनला घेतलाय, साडेतीन सांगायची किंमत होती, तीनला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. कडे ना पाट आहे. तर मित्रांनो ताईंनी sakri मार्केटमधून पाट खरेदी केलेले, पिलू छान आहे बघा, मोठं पिलू आहे. सांगायची काय किंमत होती सुरुवातीला? तर दादा ते सोबत आहे ताईंच्या. तर याची सुरुवातीला काय किंमत सांगायची होती
ते पाच हजार.
आणि कितीला घेतली तुम्ही आता?
तीन हजार.
तीन हजारला. तर मित्रांनो पाच सांगायची किंमत होती, तीन हजारला खरेदी केली. पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून पाट खरेदी केली मित्रांनो, पिलू छान आहे, मोठी पाट आहे. खाली सोडा बरं, मोठी पाट आहे मित्रांनो, एक सात महिन्याच्या पुढचा माल आहे. सांगायची किंमत का होती
ती किती? पाच हजार रुपये.
आणि कितीला घेतली तुम्ही?
ते चार मध्ये.
तर मित्रांनो पाच सांगायची किंमत होती, चारला खरेदी केली. चांगली पडली दादांना, काय अडचणी, माल चांगला आहे बघा, पाट आहे. तर दादांनी या ठिकाणी पिलं घेतलेलं आहे, bokad आहे ना?
हा बोकड.
काय किंमत सांगायची होती
ते तीन हजार सांगायचे, बावीसशेला घेतला.
आणि तुम्ही कितीला घेतलंय? बावीसशेला घेतलेलं. तर मित्रांनो तीन सांगायची किंमत होती, बावीसशेला घेतलंय. पाळायला माल चाललाय, पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा, पाळायला चाललाय माल. सांगायची किंमत का होती व्यापाऱ्याची?
बाराशे.
बाराशे रुपये. आणि तुम्ही कितीला घेतलं? आठशेला.
ते आठशे.
तर मित्रांनो बाराशे रुपये सांगायची होती, दहाने आठशेला घेतलं. पिलू छान आहे बघा. असं मोकळं करा थोडं, असं वरती दाखवा ना थोडं. हे बघा पाळायला एक माल आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे ना, पाट आहे.
पाटी
तर मित्रांनो पिलू घेतलेलं आहे दादांनी, माल बघा, माल खूप चांगला आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला त्यांनी?
पंधराशे.
त्यांनी काय सांगितली होती?
त्यांनी बावीसशे.
बावीसशे सांगितली होती, तुम्ही पंधराशेला घेतला.
हा, पंधरा.
तर मित्रांनो बावीसशे सांगायची किंमत होती, पंधराशेला घेतलाय. पिलू छान आहे बघा. तुम्ही बघता तर दहानी sakri मार्केटमधून लहान bokad खरेदी केलाय, माल चांगला आहे. सांगायची किंमत का होती याची?
हा, सांगायचे अडीच हजार सांगितलं.
याची काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने? अडीच हजार. अडीच हजार सांगायची होती, दोन लाख खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा.
तर दादांनी sakri मार्केटमधून जोडी खरेदी केली मित्रांनो. पिलं छान आहेत, पाळायला चाललाय माल. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती सुरुवातीला तुम्हाला?
सात हजार जोडी.
सात हजार रुपये जोडीचे. तुम्ही काय जोडी घेतलेले? पाच हजार रुपये.
पाच हजार पाच.
तर मित्रांनो पाच हजार रुपये जोडी घेतले, अडीच हजार रुपये कान या ठिकाणी माल पडला. दादांना पिलू छान आहेत बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलाय, माल चांगला आहे. सोबत आहेत का दोघं? तर जोडी घेतली या ठिकाणी. पिलं बघा, पिलू छान आहेत. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची
व्यापारीने अडीच हजार सांगलं होतं.
कानाचे? आणि काय कानाने घेतले तुम्ही?
हा, कानाचे. हे पंधरा.
पंधराशे रुपये कान, तीन हजारला जोडी. मित्रांनो पंधराशे रुपये कान घेतले, तीन हजारला जोडी. पिलू छान आहेत बघा. ठीक आहे. तर मित्रांनो दादांनी sakri मार्केटमधून एक सात आठ नग खरेदी केले. पिलू बघा, पिलू छान आहे. गावरान जातीमध्ये माल आहे, पाळायला चाललाय. व्यापाऱ्याची काय किंमत सांगायची होती?
व्यापारीने तीन हजार एक बच्चा ना सांगा ना.
आणि तुम्ही काय कानाने घेतलेले आहेत?
आम्ही पहिले हजार प्रमाणे मागात, नंतर पंधराशे प्रमाणे लिहिता.
हम्म तर मित्रांनो हजार रुपये कान मागितले होते दादांनी, पंधराशे रुपये कान माल घेतलाय. माल चांगला आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी जोडी घेतली, गावरान जातीमध्ये माल एक. सांगायची किंमत काय होती व्यापाऱ्याची? त्यांनी काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
ह्यांनी चार हजार.
तू कितीला घेतली?
साडेतीन हजार.
साडेतीन हजारला. तर मित्रांनो चार सांगायची किंमत होती, साडेतीन हजारला घेतले. सतराशे रुपये कान या ठिकाणी माल पडलाय. माल चांगला आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केले, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्याने साडेपाच हजार.
साडेपाच सांगितली होती, पाचला घेतलाय. तर मित्रांनो साडेपाच सांगायची किंमत, दहानी पाचला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी sakri मार्केटमधून माल खरेदी केलाय आणि दोघं पाठ आहेत मित्रांनो. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत, जोडी चांगली आहेत, माल चांगला आहे. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
व्यापारी ते आठ हजार रुपये सांगत होते, आम्ही चार हजार रुपयाला घेतले.
तुम्ही कितीला घेतलेले? तर मित्रांनो आठ हजार जोडीचे सांगायचे होते, दादांनी चार हजारला जोडी खरेदी केली, म्हणजे दोन हजार रुपये कान त्यांना या ठिकाणी माल पडलाय. पिलू छान आहेत बघा. तर मित्रांनो दादांनी sakri मार्केटला तीन पिलं खरेदी केले आहेत, माल चांगला आहे बघा. काय कानाची किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची? त्यांनी काय कान सांगितलेलं होता माल तुम्हाला?
पहिले अकरा हजार रुपये सांगितले होते.
हा
आम्ही प- आम्हाला घ्यायचंच होता म्हणे, पाच हजार प्रमाणे घेतले आम्ही.
मागितले होते.
हां.
मग काय काय कानाने घेतलाय आता?
हे आता पाच हजार.
पाच प्रमाणेच घेतलेला आहे.
हां, पाच प्रमाणे.
पंधरा हजारला तीन नग.
हां, तीन नंग.
तर मित्रांनो पंधरा हजारला तीन नग घेतले, अकरा हजार रुपये सांगायची किंमत होती. माल चांगला आहे बघा, पिलू छान घेतलं त्या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी धान्य जोडी घेतलेले bokad आहेत दोघं, पिल्लं चांगले आहेत बघा. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
आठ हजार.
आणि तुम्ही किती सहाला घेतलेले?
सहा हजार लागेल.
तर मित्रांनो आठ हजार सांगायची किंमत होती, दहांना सहा हजारला खरेदी केले. पिलू छान आहेत बघा, तीन हजार कान माल पडलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.